नमस्कार, मी अलका, अलका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बालुशाही बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी सगळ्यात आधी 2 वाटी मैदा घेतला आहे, अर्धी वाटी तूप घेतला आहे, चिमूटभर मीठ घेतलं आहे आणि 1 चम्मच बेकिंग पावडर टाकायचा आहे, पण ते मी विसरली, तर तुम्ही अवश्य टाका. आणि बॅटर थोडा थोडा पाणी टाकून आपल्याला जमा करायचं आहे. हे जे बॅटर आहे हे आपल्याला दाबायचं नाही आहे, हलक्या हाताने सगळं बॅटर जमा करायचं आहे. ही प्रोसिजर करण्यासाठी मला फक्त अर्धा वाटी पाणी लागलं आहे. हे बॅटर आपल्याला व्यवस्थितपणे हलक्या हाताने जमा करून घ्यायचं आहे. आता आपण हे बॅटर झाकून ठेवूया आणि चासणी बनवण्याची तयारी करूया. मी एका पॅनवर मध्ये 2 वाटी साखर घेतली आहे, त्याच वाटीने 1 वाटी पाणी घेतलं आहे आणि साखर आपल्याला मेल्ट होऊ द्यायची आहे. साखर मेल्ट झाली त्याच्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे आणि आपल्या हाताला चासणी फक्त चिकट लागली पाहिजे आणि चम्मचने टाकताना फक्त शेवटचा जे थेंब आहे ते तारीसारखं पडलं पाहिजे. याचा मतलब आपली चासणी तयार झाली आहे. आपण त्याच्यात हिरवी विलायची टाकूया कुटून. तुमच्याजवळ केसर असेल तर तेही तुम्ही टाकू शकता. अजून एक तरीका अजून आहे. या प्लेटवर मी एक थेंब चासणी टाकली आहे. ती चासणी कुठेही जात नाही, त्याच्यामुळे ते झालेली आहे. आणि जे बॅटर आहे त्याला आपण या प्रकारे असं दाबून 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 असं करायचं आहे आणि मधून असं कापायचं आहे. ही प्रोसिजर आपल्याला 7 वेळा करायची आहे. अशी प्रोसिजर केल्याने बालुशाहीला लेअर चांगली येतात. ही प्रोसिजर मी 7 वेळा केली आहे आणि ही करताना आपलं जे बॅटर आहे ते सॉफ्ट होते. तुम्ही बघू शकता लेअर किती चांगली आली आहे.
ही प्रोसिजर तुम्ही अवश्य करा, कारण बालुशाहीमध्ये लेअर येते आणि ते दिसायला पण चांगली लागते आणि पाक पण त्याच्यात व्यवस्थित जातो. आता आपण हे 4 भागात डिवाइड करून घेऊया आणि एका गोळ्याला आपण गोल गोल करून घेऊया. आणि आता आपल्याला याचे 4-5 पीस करूया. एका साईडला मी तेल ठेवलं आहे, तेल पण गरम झालं आहे आणि गॅसची फ्लेम मी कमी ठेवली आहे. आपल्याला हे जे बालुशाही आहे कमी तेलात कमी फ्लेमवरच तळायचं आहे. कमी फ्लेमवर तळताना बालुशाही व्यवस्थित क्रिस्पी तळली जाते, कच्ची राहत नाही आणि कलर पण चांगला येतो. आता ही बालुशाही ब्राऊन झालेली आहे. आता या चासणीमध्ये मी टाकत आहे, पण चासणी पण आपल्याला थोडी कोमट असायला पाहिजे, एकदम थंडी नाही पाहिजे. कोमट असली की त्याच्यात बालुशाहीमध्ये पाक जातो व्यवस्थित. थंडी झाली असेल तर थोड्या वेळसाठी तुम्ही गॅस लावू शकता आणि कोमट चासणी झाल्यावर गॅस तुम्ही बंद करू शकता. आता मी एका साईडनी बालुशाही टाकली आहे. 5 मिनिटात ते परत दुसऱ्या साईडला पलटून घेऊया चासणीमध्येच आणि तोपर्यंत दुसऱ्या कढईमध्ये मी परत बालुशाही टाकते. आता या बालुशाहीमध्ये पाक व्यवस्थित गेला आहे, तुम्ही बघू शकता आणि बालुशाहीला शायनिंग पण चांगली आली आहे. आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. आणि अशाच प्रकारे बाकीची प्रोसिजर करूया. तुम्हाला एक बालुशाही मी तोडून दाखवते.
तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये अवश्य टाका की तुम्हाला माझी रेसिपी कशी आवडली. आता हे मी तोडून दाखवते आणि शायनिंग तुम्ही बघू शकता, पाक गेला आहे आतमध्ये, तुम्हाला पाक पण दिसत असेल. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.